जे लोक ध्येयवादी आहेत
त्यांना तिथं पोहोचायचंय, इथं पोहोचायचंय, त्यांना काहीतरी बनायचंय. तीन वर्षाच्या मुलीला तुम्ही विचारता, तुला काय व्हायचंय? मला डॉक्टर व्हायचंय. जीवनाकडं पाहण्याचा हा पाश्चिमात्य दृष्टिकोन आहे. नेहमी ध्येय. तुम्ही आत्ता उचलत असलेल्या पावलापेक्षा शेवट जास्त महत्त्वाचा आहे. ही जगण्याची मूर्ख पद्धत आहे. जर तुम्ही अंतिम रेषेवर पोहोचलात तरीही परमानंदी होणार नाही. तुमचा एकमेव परमानंद हा आहे की कोणीतरी तुमच्या मागे आहे. हा आजार आहे की तुम्ही दुसऱ्यांच्या अपयशाचा आनंद घेताय. हा आजार आहे. पण तुम्ही ते मिळवलं तरी उत्साही बनणार नाही. जर ते मिळवलं नाही तर अर्थातच तुम्ही निराश व्हाल. महत्त्वाची गोष्ट ही आहे की प्रक्रियेशी पूर्णपणे समर्पित असणं. आपण आत्ता काय करत आहोत ते आपल्याला किती दूर घेऊन जाईल, आपल्या क्षमतेनुसार ते आपल्याला घेऊन जाईल. आपण या जगात किती पुढे जातो हे आपण ज्या परिस्थितीत, ज्या काळात अस्तित्वात आहोत त्यावर देखील ठरतं. पण प्रश्न फक्त हाच आहे की तुमच्याकडं जे काही आहे त्याला अभिव्यक्ती मिळत आहे की नाही, एवढंच आहे. तुम्ही कोणापेक्षा चांगले आहात का असा प्रश्न देखील नाहीये.